श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत जन्म महिना आणि त्यानुसार माणसाचा स्वभाव. नमस्कार श्रोतेनो, व्यक्तींचा स्वभाव त्यांचा जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तींचा जन्म महिना स्वभावासाठी तसंच त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळं जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांचा जन्म त्यांच्या महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. आता बघूयात आपण जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडते. इतरांच्या कमतरतेकडे ते जास्त लक्ष देतात. इतरांना खुश कसं ठेवायचे हे त्यांना चांगले माहिती आहे. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि संवेदनशीलही असतात. आता आपण बघूयात फेब्रुवारी महिन्यांचे लोक कसे असतात. यांना नेहमी वास्तव्यात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी हे खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे नाते अगदी प्रामाणिकपणे निभवतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान छान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. मार्च महिना. मार्च महिन्यामध्ये लोक कसे असतात? या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाहीत. यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट करा, जन्म महिना आणि तुमचे नाव नक्की सांगा आणि एखादा गुणही सांगा बरं का. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घरातील सजावट करण्यासाठी आवड असते. आता बघणार आहोत आपण एप्रिल महिन्यांचे लोक. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला खूप आवडतात. यांची स्मरणशक्तीही चांगली असते. कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. आता बघूयात मे महिन्यातील लोक कसे असतात ते. त्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे. ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. आता आपण बघूया जून महिन्यातील लोक कसे असतात. ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी त्यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करत असतात. तसेच अत्यंत संवेदनशील असतात. सतत बोलत राहणारे असतात.
ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर राग आणि चिडचिड करतात. आता आपण बघूया जुलै महिन्यातील लोक. या महिन्यात त्यांचा जन्म झालाय त्यांना समजून घेणे खूप अवघड जाते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टीला मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाही. आता बघणार आहोत आपण ऑगस्ट महिन्यातील लोक. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाचे असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. ते सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात, तर कधी कधी फार अहंकारी पण होतात. आता बघूया सप्टेंबर महिन्यातील लोक. त्या लोकांचा जन्म सप्टेंबर महिन्यात झाला आहे. ते परिस्थितीत वागणारे असतात, परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिवान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात. आता आपण बघूयात ऑक्टोबर महिन्यातील लोक. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. त्यांना नवीन मित्र करायला आवडते. त्यांना प्रवास करायला आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते. आता बघूयात नोव्हेंबर महिना. या महिन्यातील जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. त्या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. या महिन्यात व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ असतं. आता बघूया शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर महिना. 1 डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला खूप आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळं त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्रपणे राहणे पसंत करतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.